सजवलंय, नवरी खालीच आहे, इकडे कुंकवाचं ताट वगैरे केलेलं आहे आणि हे सगळं आम्ही सजवलंय. तर आता चाललोत नवरीला आणायला, तर चला. ए चला, ऐक ना ताट.
एक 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 एक
ए चला, टाइम व्हायला लागलाय.
दोन मिनिटं राहिले, दोन मिनिटात आतमध्ये हो.
थांब इथंच. थांब, गेले दीपक पुढे. जा जा जा, आता बघू नको मागं, जा फेक.
जाऊ दे आतमध्ये.
मध्ये जा आता, घरात जा, घरात मध्ये जा, मध्ये आत.
घरात. झालं झालं.
काय काय करायचं ते सांगा.
आता होऊ दे.
दक्ष काढायला का नाही? बरं आता ऐका ना, ते हे तांदळाचं तांबे बी ठेवायचं आणि ह्यांना इथं पकडलं खाली.
तुम्ही जा बरोबर.
ओवाळायचं नाही का आता? ओवाळायचं
तू कर वरी जातो.
तांदूळ
तिथं वरी तांदूळ ते सगळे फक्त माप आहे बघ तिथं तांदूळ. त्या गॅसच्या खाली तिथं सिलेंडरचे ते आहे ना, लोणच्याच्या बरण्या.
कशावर? हा. हम्म.
तिथं बसायला नाही बाबा.
दक्ष, व्हिडिओ बनवा चांगला.
हम्म.
मंगळसूत्रांच्या दोन वाट्या, माहेर आणि सासरची खूण. अभिराज राणांचं नाव होते जुबदरांची सून.
वा, मस्त मस्त.
गीता.
हा.
ह्यांना कुठं बसवायचं?
अरे अरे अरे, नीट पकडा बबलू.
आत्ताच.
हातात हात दिलाय आता.
आल्याच.
जिम्मेदारी आता.
मामी.
सावध झालात ना?
मामी.
सावध.
ए या. कुठं? ए. इथं ना?
वर घ्यावं लागतं जरा धोतर.
थांबा थांबा थांबा.
को देखे कभी.
इथं नाही धोतर घाललं.
दक्ष, शूज काढून.
हा?
चला या.
धरा.
येऊ देऊ नको, वाढव.
ननंद प्लस भाभी दोनों का रिश्ता है भाई, एक साथ निभाएंगे.
अभी भाभी बन गई शायद.
होय, ते आत्याला अडवावं लागतंय, तू नाही.
नंदनी अडवायला लागतंय, दोन्ही पण नातं आहे माझं, बहिणीचं पण आणि भाऊजाईचं पण.
तसं नाही आहेत ना ते दुसऱ्या पोरी, त्यांना अडवते की.
राहू द्या.
आपलं इकडचं इकडचंच राहू दे ना.
दिवा दिवा बघा तुम्ही.
हम्म.
नाही दिसतोय दिवा.
उरका पटापटा. हे मी पण येऊ दे, हे मी पण येऊ दे रे.
साडीला पदर टाकावं लागतो, हातात नसतं साडी.
इकडं बघ नाही.
मागायचं असतंय ना.
हे म्हणायला पाहिजे की त्यांनी.
थांबा. का ग बाई आडीला पण विचारू की बाबा.
यायचं ताई.
काढून तू विचार का बाई आडीला.
हम्म.
चप्पल काढू का?
नको, राहू दे.
त्या पायवर
चप्पल हा टाकून.
हा, पाय हे करायचेच नाही तर.
हा, हे कुठे आहे ताई? कुठे आहे?
म्हणे ववाळायचं कधी काकी?
इकडे येतं ताई.
ववाळायचं कधी?
तिथंच ओवाळायचं म्हणले ना ते आत्या बोलवते तुम्हाला.
ते जवळच मला
इथं आहे.
आपल्या.
नाही काकण सोडायचं असेल की मग आता लगेच उरकायचं घ्यायचं का कवर बी पारू करू आता याच्या जागी उभं राहायचं.
मग सोडू ना लगेच. चला मग.
बनवा सगळं.
कुठं सगळे आता करायचं
काय
रुपाली, बाहेर येऊन जा, बाहेर जाऊन, आतमधून नको.
हा
ते आणि ते घ्या आणि मांडा तिथं. इकडंच मांडायची लक्ष्मी का इकडं?
ए बबलू, उरक देऊन टाक तिला.
हा हा देऊन टाक.
काय द्यायचं उरक का म्हणलं पटकन.
उरकायचं घ्यायचं असं उरकायचं
ते पुरी द्यायच्यात आम्हाला, ते आता आम्ही ठरवलंय.
लगेच देऊन टाकू.
ऐकायला भेटलं तसं.
तुझं काय नसतंय.
बनव ना तू. हा, एकानेच वा- किती जणांनी ओवाळायचंय काकी?
शंभर
किती जण? एक जणांनी ओवाळायचं ना? पाच जणी.
शंभर जण आहे.
ए या पाच जणी. सुरेखा या, तुम्ही या. ह्या पाच.
अरे बा.
घेतले.
तू लावणार
तुला ना.
इथं उभा राहून
हळूच हा.
हम्म. दादा कुठे?
दादा खालीच आहे. झालं का?
काय मग असं जरा काय मग
काय म्हणलं? हम्म?
तसं
साखर नाही आणली रुपाली.
काय आपलं तेच द्यायची थोडी.
थोडी जास्त खाऊ नाही, गोड असते.
हम्म.
हम्म?
तसंच तसंच. मीराला सांग.
करतोय.
छान छान छान. साखर द्या की लक्ष्मीला. मला सगळे द्यायचं.
असाच गोडवा टिकून राहू दे.
लक्ष्मीला.
चला ए दुसरीकडे.
आता मुटका घ्या.
ये हो ताई, आपली पार्वती शेजारी असेल ना ताई.
हम्म.
तुझे पाय बाहेर आहेत का उमऱ्यावर? भाकरीमुळे पाय उरकाना पटापटा एवढं कामाला उशीर नाही.
हा ते
त्यांनी करायचं, आपण दुसरं करावं लागतं.
राहू दे, लांबच काढ, काय
आता सगळे
आणलं
होतं, काढ थोडा लांब.
त्यांनी नाही केलं ना तर आपण दुसरं ह्यांच्यासोबत नाही आपण करत, आपण दुसरं काम करायचं.
हम्म.
हम्म?
हम्म.
द्या कुठे ताट घे.
काकी पांढरा रुमाल वगैरे द्या ना जरा. कुठे?
पांढरा गमजा.
हम्म.
ए थांबा दोन मिनिटं, सरकाव जरा.
हो. काय करावं?
ह्याच्यात आण जरा त्यांचे.
बघा.
हा मीरा हिथंच आहे या. मीरा नाही गेली कुठे.
अगं काय पाठी
एखाद्या नानाच्या उगाच का आणायचं.
काय
ते ते अलीकडचं उघड म्हणा तिला, तिथलं ते इथलं अलीकडचं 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 आणि त्याच्यात गमजा आहे पिशवीत आहे, गमजा पिशवीत. काय झालं? जा खाली ये, खाली जा, रडू नको इथं जा. खाली इथं खाली. काय वैशालीची पोरगी.
काकी तुम्हीच येऊन द्या बरं.
हा अगं त्या पिशवीत आहे, उघड ना ते, त्याच्यातच पिशवी पांढरी. हा
हा पण इथं पाय ठेवून पुन्हा तिकडे येईल ना.
असं करा.
पुढे येऊन बी थांबलंच होतंस का नाही? थोडं मागं थांबलाच होता आम्हाला पुढं.
म्हणलं होतं मी ड्रायव्हरला, ड्रायव्हर म्हणला तिकडे जाऊन थांबलो.
हा
भाऊ म्हणले अर्चना आपल्याला सगळ्यांना मागं टाकलं गेला का नाही? म्हणला का म्हातारी जाऊ द्या.
किती जण झाल्या?
आमची गाडी कशी होती?
एक दोन तीन चार ना पाच.
हम्म. मग असं
चार
तुम्ही ओळा की चार चौथी होत्या तुम्ही
असं आधार लावून
झाले की अशा बाईने झालं ना.
चार जण झाल्या त्यांना.
ठीक आहे, आता आहेत की.
आका ओळा.
ओळा तुम्ही, ओळा ना, सरकायचं पुढं, वळायचं पटापटा. दोघी जणी साडी नेसावं लागते का लक्ष्मी?
नाही, अशी राशीतच.
हा
वेळेस वेळेस होत्या ना काकू
हम्म.
ह्याकडे गव्हाचे गहू ठेवा ना त्याच्यावर.
ओवाळायला.
त्याच्यात कढईत कशाला, डब्यात ठेवते.
नाही नाही कुकरचा डबा वगैरे असेल
नाही, पाटी पाटी पाटी, बारकी पाटी परत काहीतरी घ्या ना.
स्टीलची
हो.
हम्म.
काढले का तुमचे? किती वाजले?
हम्म.
बरोबर बरोबर.
तिकडं पलीकडे जाऊन बस.
हम्म.
उचलायचं ते वाटतं करायचे असेल त्याला.
ना.
मला सारखं ना, मला माग सरायचं आता.
सोनमुखी कधी असते? आजच का? कट कर. हां, खाली पण हे करा बरं.
नाहीतर काढ.
त्या ताटात
तुझ्या चप्पल काढायची ना.
काढा, हे हे करायचं ना ह्याच्यात.
हम्म.
तू राहू दे.
हो तर इकडे
खाली खाली बघा, खाली वर.
असं कर ना.
बस
जास्त झालं ते ढकला ना, ताकद लाव जरा.
वरून ढकल, वरच्या साईडने. थांब जरा.
तिची पाणी नाही.
दे ह्या ताटात पाय.
हे सूर्यकांत.
नीट घसरत ताट बबलू धर तिला.
तिथं हाताला पकडाय बबलू.
पाय घसरत. आणि इकडे तोंड कर.
हा.
इकडं तोंड कर.
तिकडे ठेवले तर आता तुमच्या हा.
ह्याच्यातलं देऊ का हे करू का?
आता हे हे कर. ये तसंच मध्ये आता.
ह्याला ठेपरायची भांडे.
ठेपा हे भांडे उजव्या पायानं.
उजव्या उजव्या.
जोरात
मोठ्यानं आवाज येऊ
जरा जरा आवाज आवाज आला पाहिजे
जोरात आवाज यायला पाहिजे.
येऊ दे आवाज.
मॅडम.
दम दम दम.
आला शांत बाबा सुन बाई.
जोरात असं मार पाहिजे होतं.
हा.
बस.
वाजव
आवाज कर, आवाज गीता.
मोठ्यानं वाजव बाया.
हा. टाळ्या उघडू दे जरा.
जोरात जोरात वाजवायचे का?
झाल्या.
हा तसं.
तिकडून घे, तिकडून घे.
सासू बहिरी झाली पाहिजे आजच.
ते ते कसं हात राहायचं पांघरू घालायला.
ही काढू का बाजूला ही?
भांडी उचला ग भांडी ते. हा बस झालं. पडा लक्ष्मीच्या पाया उरका बरं, लय काम आहे, लय मटण केलं.
पडा नाही त्यांना आधी ह्याची पूजा करायला लागते आधी गणपतीची.
हो ना, ते वाती सारायची असते तर
गणपती घे आणला का ते? होय ग, ते गणपती दिलता मी.
ते वातीचं बघ ना काय करायचं ते.
गणपती नाही रंगनाथ गणपती.
वाती सारायच्या दिव्यामध्ये, मोठ्या दिव्यात आहे
गणपती बी दिला ना मम्मी. गणपती आहे का मम्मी?
गीता थोडं त्या साईडने, थोडं त्या साईडने व्हिडिओ.
वाती सारायच्या ते तिकडे घेतले तरी ताई जमतात पटांगणात पुन्हा.
हा जरा हे. खाली ठेव. आधी गणपतीची कर गीता
हा धरा. पूजा. दिले प्लेट, प्लेटीत मांडाय दिलं का?
बाळकृष्ण कुठे आहे?
अगं नाही ग, थोडं थांब.
करते हो तिथल्या बाळकृष्ण खिडकीच्या पलीकडून ये.
आ ते ही असतंय ना.
पुढं.
दिवस सांगा आता म्हणजे रोज देवपूजा करायला.
इकडून ये बरं.
हे घे अं, ताई, ए ताई.
अरे बबलू, तुम्ही आतमध्ये एखादी नावं कशी घेतली नाही?
घेतले घेतले.
घेतले.
हे गणपतीची कर दोन्ही बघ.
हुशार आहे तो, हुशार आहे.
ह्याची करायची, लक्ष्मीला लावलास का?
मला तर ऐकायला ते गीता.
हा, नंबर एक नाव घेतले.
या लक्ष्मीला कुंकू लाव.
आबीची बायको नाही आलं का रे त्यात?
लक्ष्मीला बी लावायचं. हा रे, अभिची बायको.
गुढी
काय?
कुठे रे गुढी?
अभिची बायको.
आज.
आमच्या अभिची बायको.
हा.
प्लॅस्टिकची असते किंवा काल होती ना त्या तिकडे प्लॅस्टिकची.
थांब रे बाय, मला पलीकडे जाऊ दे, मी सांगते तिकडचं हे.
मागून जा बर. एवढी मागून लई मोठी जागा दिली, पुढूनच जायचं.
अगं
आधी बबलू, गणपतीची कर, लक्ष्मीला बी लाव कुंकू.
गणपतीला केली आधी, रांगणात
हा,
तिला लक्ष्मी,
लावलं.
लक्ष्मी पलीकडच्या लक्ष्मीला कुंकू लावायचं आणि त्या गीताला कुंकू लावायचं.
तिला तिला बी लाव, तिला बी लाव. तिला लावायचं आणि पुन्हा तिला लावायचं.
तिला लावलं ना.
आधी ह्या लक्ष्मीला कुंकू खाल्ल्या, मग हिला लावायचं.
आज ह्या लावायचं. ते लावलं की.
हळद ते बी सांगायचं, हळदी कुंकू म्हणले दोन्ही.
अरे सांगायला पाहिजे, थोडी माहिती असते.
तिला काय माहिती का? माहिती नसतंय. सांगायचं नाही.
हा, राईट राईट, लय छान लावलं, एकदम भारी.
डोळ्यात बोट गेलं का ग?
नाही नाही,
जरा कुडील पोरग आहे.
तिथलं नाही, इकडं व्हा.
पाणी मी हे काय करायचं?
तिला काय ना पडलाय.
शिकायचं पोर.
कुंकाचं ते गिगा हो इकडं तू हे.
थांबा हा. पंचपाळ.
अगं कुंकू घे, आपल्या ह्यात पाणी टाकायचं, पाणी कालवायचं, म्हणजे ह्याच्यात अंगठी खेळायची असते.
उरकलं दिसते ते.
त्याच्यात असते का काय एवढं मोठं पाटीत चरवीत असते.
चेरवी कुठे इथं?
पाटीत काय पटकन सापडून जाईल.
माझ्या माहितीनं आजच्या दिवस झोप नसन.
हो.
पण चेरवीत कसं हात
तर दोघांचे हात कसे जातील पण?
दोघांच्या हात जायसारखी असेल की चरवी.
है ना?
नाही ना तसली चेरवी.
त्यालाच असते अंगी.
माझ्या कारण की कळशी
ए, त्याच्यात आपले फुलं टाकायचे ना,
कोण टाकणार आहे पुन्हा?
मी
फुलं टाकायचे.
तुम्ही
टाकले.
हा, ए मीरा, मीरा, पाटीतच कर
ए,
मी टाकले, तुला सापडत नाही का?
ग फुलं, हे टाकायचं पाकळ्या.
फुलं टाकू आपण त्यात.
मी बी तेच म्हणलं
टाका.
मग पा पाटीतच कर, ऐक.
होतं आधी.
तुमची हात लावून
काय?
एवढं कुंकू नसतंय माय टाकायचं.
म्हणजे मग अंगठी हुडकली पाहिजे नाही तर पाण्यात.
नाही नाही, लाल.